बच्चे मन के सच्चे, बच्चे मन के सच्चे, सारी जग के आंख के तारे, ये वो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे. बच्चे मन के सच्चे, बच्चे मन के सच्चे. Stop child abuse.
मैं काटूंगी रे. अरे नहीं, धीरे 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 दे आरती.
अरे कट गई तेरी पतंग, देख.
अरे यार, अरे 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 अरे, ये क्या हुआ?
देखो, लग गया मांझे से, देखो देखो, पूरा खून निकल रहा है यहाँ से.
क्या हुआ? अरे अरे, इसको जल्दी हॉस्पिटल लेके जाओ. कैसे हुआ ये?
मांझे से लगा उसको.
भाई, हमने मांझे से किसी का गला काट दिया. चलो जल्दी, इसको हॉस्पिटल लेके जाना पड़ेगा.
बघितलं मित्रांनो, अशा घटना घडतात. एका नायलॉन मांजामुळे तिचा जीव गेला. असाच मुलांचे जीव जाऊ नये म्हणून फक्त खेळण्यापोटी किंवा त्या 2 मिनिटाच्या मजेसाठी अशा घटना घडू देऊ नका. नायलॉन मांजाचा वापर करू नका. धन्यवाद.
बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोले.
तू रसिकाच आहे ना? हो. अरे चल, तुझ्या भावाचा ऍक्सिडेंट झालाय. काय? तुम्ही आधी त्यांना फोन लावा. ठीक आहे, नंबर दे ना तू. नंबर असेल ना तुमच्याकडे, तुम्ही ओळखता ना त्यांना? अरे माझा का विसरते तुम्ही? माझ्याकडे नंबर त्यांच्याकडे नाही आहे तुझ्या बाबाचा नंबर. नंबर दे ना. नाही नाही, तुम्ही आधी त्यांना फोन लावा. माझ्या आई वडिलांनी सांगितलंय अनोळखी व्यक्तींसोबत जायचं नाही, आणि जर तुमच्यासोबत यायचं असेल तर आधी माझ्या वडिलांना फोन लावा. जा गं बाई, तुझ्या भावाच्या चांगल्यासाठी सांगत होता, तू नाही येत, जा.
नेहा, आम्ही लपतोय, तू ये. हो. 1, 2, 3.
अगं तू नेहा ना?
हो.
चल, तुझ्या बाबाचा ऍक्सिडेंट झालाय. हो, चल चल चल. ऐका ऐका, सगळे इकडे या.
काय झालं, काय झालं?
कोणीतरी नेहाला उचलून घेऊन गेलं. चला चला, आपण लवकर मॅडमला सांगू.
मॅडम, मॅडम,
काय झालं मुलींनो, शांत व्हा आधी. मॅडम, कोणीतरी नेहाला उचलून घेऊन गेलं. ते 2 जण होते आणि ते गाडीवर आले होते, आणि हो, त्यांनी मास्क पण लावला होता.
काय?
हो, थांबा थांबा, मी इन्स्पेक्टर मॅडमला फोन करते. हॅलो इन्स्पेक्टर मॅडम, तुम्ही लवकर शाळेत येऊ शकता का? आमच्या शाळेतल्या मुलीला उचलून गेलेले 2 लोक. हो, तुम्ही ताबडतोब शाळेत या. हो, लवकर या तुम्ही, लवकर.
काय झालं मॅडम?
बघा मॅम, मुली काय म्हणतायत.
काय झालं मुलींना?
मॅडम, कोणीतरी नेहाला उचलून घेऊन गेलं. ते दोन जण होते आणि ते गाडीवर आले होते आणि त्यांनी मास्क लावला होता आणि ते तिला उचलून घेऊन गेले.
ठीक आहे, ठीक आहे, थांबा. हॅलो कावडे, एका मुलीला किडनॅप केलेलं आहे. सगळीकडे नाकाबंदी करा. मास्क लावून होती ती लोक, शोधा त्यांना. हॅलो, हा तावडे, हा हा, तीच ती लोक, आणा त्यांना. काय रे, काय करणार होता त्या मुलीसोबत? त्याच्या मायबापचे पैसे मागले असते, नाही दिले असते तर हात पाय तोडून भीक मागायला लावले असते. एवढी क्रूरता कशासाठी? तावडे, तुरुंगात टाकायला. मुला चिरा जन्माची अद्दल घडू द्या. लाज नाही वाटली अशा लोकांसोबत काम करायला? हिला पण टाका. बघितलं मुलं मित्रांनो, अशा घटना घडतात तुमच्या आमच्या सर्वांच्या चुकींमुळे. लहान मुलांकडे आपण खेळताना लक्ष नाही दिलं तर अशा घटना घडू शकतात. आपण या सर्व घटनांना रोखू शकतो चाइल्ड हेल्पलाईन नंबरवर कॉल करून, कारण या घटनांचा फक्त शारीरिकच नाही तर मानसिक परिणाम पण होतो. चाइल्ड हेल्पलाईन नंबर आहे 1098. काय आहे? 1098. तसेच मी सर्वांना आवाहन करते की आता संक्रांत आलेली आहे आणि त्यामध्ये आपण पतंग उडवतो, त्यामुळे कोणातरी त्या मांजामुळे जीव जाऊ शकतो. तर अशा गोष्टी वापरणं टाळा. हे माझं खूप जेन्युइन आवाहन आहे. Thank you.
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना.
ए my, O my, मी चालली शाळेला. काय गं सटवे, कुठे निघाली? शाळेला. कशासाठी? अभ्यास करायला. लागे ते कामाला? नाही, आमच्या मॅडमनी सांगितलंय की अभ्यास करायचं. कशाला अभ्यास करायचाय? एवढं सावकारांशी हातपाय जोडून काम धंदा मिळवलाय आणि शाळेला जायचंय म्हणे. आई, अभ्यास करणं चांगलं असतं. काही गरज नाहीये. बघ, तुझा भाऊ तिथं हाटलावर काम करतोय, इथं बहीण काम करते, तुला कशाला जायचं शाळेला? काढते खूर. नाही, आता मी मॅमलाच बोलून आणते. जा बोलव. अगं, तुला रडायला काय झालं आणि आज तू शाळेत का नाही आली?
बाई बाई, माझी आई म्हणते शाळेत नाही जायचं, घरी बसून काम करायचं.
काय शाळेत नाही जात का? भेटाव बरं तुझ्या आईला. तुम्हीच सांगा माझ्या आईला. आई काय? नमस्कार. नमस्कार. तुम्ही हिच्या आई का? हो, बोला ना. अहो, तुम्ही आज हिला शाळेत का नाही पाठवलं? कामाला करायला बसवायचं होतं म्हणून. काय, तुम्ही तिच्याकडून काम करून घेता? अहो, तिचं वय तर बघा. आणि त्यातही ती तुमची एकुलती एक मुलगी ना? कशाची एकुलती आहे? चार बहीण भाऊ आहेत तिला. एक हातलावर आहे, एक कन्स्ट्रक्शनच्या साईटवर. आणि बघा इथं किती मोठी बहीण काम करत बसली आहे आणि हिला जायचंय म्हणे शाळेला. काय, तुम्हाला चार मुलं आणि त्यातही तुमची अशी अवस्था? बघा मंडळी, हे एक कामगार कुटुंब आहे आणि त्यातही त्यांना चार मुलं आहेत. अहो, तुम्हाला माहिती का, बालमजुरी हा कायद्याने गुन्हा आहे. आणि तुम्ही काय म्हणलं तरी तुमचा राजू कोण तो बिंद्या हॉटेलवर काम करतो. अहो, अशामुळे त्याला अटक सुद्धा होऊ शकते आणि तो ज्या ठिकाणी काम करतो त्या मालकाला सुद्धा अटक होऊ शकते. According to Child Labour Prohibition and Regulation Act, म्हणजे बालमजुरी हा गुन्हा आहे कायद्याने. जर 14 वर्षाखालील मुला मुलींना पैशासाठी काम करावं लागत असेल तर हा गुन्हा आहे आणि त्यासाठी तुम्हाला अटक सुद्धा. अरे बापरे, अटक? नको नको बाई, घेऊन जा हिला कामाला आणि हिच्या बहिणीला पण घेऊन जा. चला का मुलींना शाळेत.
बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे 10. एक साथ नमस्ते.
बसा मुलींनो, खाली बसा. मी तुम्हाला काल काय शिकवलं होतं ते लक्षात आहे तुमच्या?
हो.
काय शिकवलं होतं सांगा बरं. तू सांग, तू सांग. काल तुम्ही सांगितलं होतं मुलगा आणि मुलगी एक समान. खूप छान, खाली बस. काय सांगितलं होतं? मुलगा आणि मुलगी
एक समान.
बरं, आता माझा तास संपला. आता तुमच्या राजू सरांचा तास आहे. तुम्ही आता बसा, मी त्यांना पाठवते आणि ते तुम्हाला नवीन गोष्टीबद्दल सांगतील, तर तुम्ही लक्ष देऊन ऐका, ठीक आहे? काय झालं मुलींना? माहिती सर सांगते शिकवा, तुम्हीच आम्हाला शिकवा. बस बस, खाली बस. टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी त्यांना पाठवते आणि सांगून पाठवते, चांगलं शिकवणार. बरं ठीक आहे, बसा तुम्ही आता. कसे आहात मुलांनो? गृहपाठ केला सगळ्यांनी? बघू तुझा गृहपाठ, बघू, दाखव. वा वा वा, बे एक बे, बे दुने पाच. खूप छान, खूप छान. बस. बघू तुझा. वा वा वा, छान हस्ताक्षर आहे तुझं.
वा वा वा, बस छान. बघू तुझा ग्रह. अहो सर, हे काय करताय तुम्ही? कुठे काय? असं कसं तुम्ही आम्हाला हात लावता? थांबा, मी मॅडमलाच बोलवते. मॅडम, मॅडम, काय झालं मुलींना? मॅडम, हे सर आमच्या जवळ येता, आम्हाला चुकीच्या पद्धतीने हात लावता. अच्छा, ऐसा कुछ नहीं है मैडम, गृहपाठ देख रहा था मैं. बच्चों, तुमको गैर समझ हुआ होगा, ऐसा कुछ नहीं होगा. बताओ क्या हुआ है? सर, आप सच बताओ. मैं बस बच्चों का गृहपाठ देख रहा था, ऐसा कुछ नहीं. बच्चे हैं वो, समझता है उनको. ठीक है, रुको आप, मैं पुलिस को फोन करती हूँ, तभी आप सुधरेंगे. हॅलो इन्स्पेक्टर मॅम, तुम्ही ताबडतोब शाळेत येऊ शकता का? हो, तुम्ही लवकर या, आम्ही इथेच आहे. हो, या लवकर या मॅम. क्या हो रहा है यहाँ पे? क्या हो रहा है? क्या हुआ बच्चों?
बघा मॅडम, मुली काय म्हणतात.
क्या हुआ है यहाँ पे? बच्चों, आप बोलो, आप बोलो, क्या हुआ? हाँ मैडम, ये सब सही बोल रहे हैं. ये सर हमारे पास आते हैं बुक चेक करने के लिए, हमको बिल्कुल अच्छा नहीं लगता, हमको इनसे बहुत डर लगता है. क्या आप ये सब करते हो बच्चों के साथ? नहीं मैडम, बच्चे हैं वो, उनको क्या समझता है? बच्चे झूठ क्यों बोलेंगे? सबकी सबने देखे कितने डरे हुए वो. नहीं मैडम, मैं बस प्यार से गृहपाठ देख रहा था, कुछ नहीं कर रहा था. आपको शर्म आनी चाहिए. देखा आप सबने, ऐसी चीजें हमारे आसपास बहुत बार होती है, लेकिन हम अभी किसी के खिलाफ ऐसा कुछ बोलते नहीं है. जरूरी नहीं है कि स्कूल के सभी शिक्षक बुरे हो, सब अच्छे ही होते हैं. लेकिन अगर किसी से ऐसी कोई गलती होती है तो ये हमारा काम है कि उसके खिलाफ आवाज उठाए. सभी बच्चों के साथ ऐसा होता है, जरूरी नहीं कि सिर्फ लड़कियां ही हो, लड़कों के साथ भी ये होता है. तो बहुत जरूरी है कि हम बच्चों को अच्छे और बुरे स्पर्श का अंतर समझाएं. अच्छा और बुरा स्पर्श क्या होता है? बुरा स्पर्श वो है जब कोई आपको बिना आपकी मर्जी के आपके कंधे, सीने, चेहरे, पीठ, कमर कहीं भी हाथ लगाए, लेकिन उसमें अगर आपको अच्छा नहीं लग रहा तो वो बुरा स्पर्श है और इसके खिलाफ हमें आवाज उठानी चाहिए. हमारे जरूरी नहीं स्कूल में, हमारे आसपास के हमारे पड़ोसी, हमारे रिश्तेदार, कोई भी हमारे साथ ऐसा कर सकता है, तो हमें इसके खिलाफ आवाज उठानी चाहिए. और अगर हमारे बच्चे हमें आके ये चीज बता रहे हैं तो ये हमारे माँ बाप का काम है कि उन्हें चुप ना कराए, बल्कि उनका साथ दे और गुनहगारों को सजा दे.
काय सांगाल आता आपण जे जनजागृती करतोय त्याच्या संदर्भात आणि काय म्हणतात?
हम जो है, हम MGM institute of physiotherapy K interns हैं और हम यहाँ अपर्णा गीते मॅम के अंडर Maharashtra पोलीस स्थापना दिनानिमित्त आम्ही एक पथनाट्य केला होता, ज्याचा उद्देश होता बाल शोषण थांबवूया. आता जगात बाल शोषण हे खूप कॉमन प्रॉब्लेम आहे आणि आम्ही हे पथनाट्य जनजागृतीसाठी केलं होतं की बालशोषण कसं थांबवायचं आणि बालशोषणचे काय काय प्रकार असतात. त्यामध्ये आम्ही सगळं काही कवर केलं होतं आणि आम्हाला असं वाटतंय की हे लोकांना खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल आणि त्यांना ह्यामधून काहीतरी इन्फॉर्मेशन भेटली असेल. आम्ही इथे भीड जमा करून एक पथनाट्य करतोय आणि ते नाटकमध्ये एका एका सीनमध्ये काहीतरी मेसेज आहे आणि जे मेसेज ते पब्लिककडे पोहोचला तर त्यांना पण लक्षात येईल की आपल्या आजूबाजूला काय काय होतं आहे आणि हे बालशोषण कसं थांबवू शकता. असं नाही आहे की ते स्वतः बालशोषण करतायत, पण त्यांच्या आजूबाजूला तरी बालशोषण होत आहे, तर त्यांना काही हेल्पलाईन नंबर आम्ही सांगितलं आहे, त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून ते बालशोषण कंप्लेंट करू शकतात. तर हे सगळं त्यांना माहिती पाहिजे, कारण त्यांच्या आजूबाजूला काही होतं त्यांना आवाज हे करायला पाहिजे आणि ते थांबवायला आमची मदत करायला पाहिजे. माझं नाव वर्णिता आहे खंडेलवाल, वर्णिता खंडेलवाल.
दुसरे एक जण बोला. नाही का? हो, हिंदी में बोलते.
आम्ही
काय सांगा, तुम्ही आज जी जनजागृती करताय त्याच्या संदर्भात काय उद्देश आहे आपला?
मी महिला हेड कॉन्स्टेबल निर्मला निंबोरे, दामिनी पथक. आपल्या शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय मनोज लोहिया सर, उपायुक्त आदरणीय अपर्णा गीते मॅडम व आमच्या प्रमुख पोलीस निरीक्षक अमरपाल तायडे मॅडम व PSI Kanchan Mirde madam यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात पोलीस स्थापना दिनानिमित्त विविध भागात विविध शाळा कॉलेजचे सहभाग घेतलेला आहात आणि ज्वलंत विषयावर पथनाट्य सादर करणे चालू आहे. कालसुद्धा ते आम्ही शिवाजीनगर गीता विद्या मंदिर, कामगार चौक व आणखीन चिकलठाणा येथं आम्ही आंबेडकर चौक येथे पथनाट्य सादर केले.
या मागचा उद्देश काय आहे आपला?
या मागचा उद्देश हेच आहे की काही ठिकाणी बालविवाह होतात, काही ठिकाणी हुंडाबळी होतात, काही ठिकाणी ॲसिड अटॅक व 2 मिनिटं. आम्ही MGM physiotherapy medical कॉलेजच्या स्टुडंट्स आमच्यासोबत एक 15 जवळपास सोबत आहेत आणि ते तेथील त्यांच्या ज्या सिनियर अधिकारी आहेत प्रेरणा दळवी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मुलींची टीम आणली आहे फिजिओथेरपी. त्यांनी अतिशय अंगाला शहारा येईल असे त्यांनी ज्वलंत पथनाट्य गाडे चौक उस्मानपुरा या भागात सादर केलेलं आहे सकाळी 8 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत, जे की मुलींना गुड टच बॅड टच कसं केलं जातं व बालकामगार बालमजुरी कशी लावली जाते व येणं बालकांचे शोषण कसे केलं जातं. दुसरी गोष्ट, आता ना पुढे मकर संक्रांत आली तर नायलॉन मांजा यापासून कशी सावधगिरी बाळगायची, तर या विषयावर त्यांनी खूप छान असे सर्व मुलींनी ज्वलंत पथनाट्य सादर केलेले आहे. करता मी MGMचे पण सर्व टीमचे, सर्व प्रशासकचे, सर्व इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनींचे मनापासून आभार मानते व दोन माझं नाव महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल निर्मला निंबोरे, नेमणूक दामिनी पथक, पोलीस आयुक्तालय, छत्रपती.
आम्ही इथे आणखीन एका गोष्टीबद्दल जनजागृती केली, ज्याबद्दल आम्हाला रिक्वेस्ट केली होती. संक्रांत आली आहे आणि त्यामुळे पतंग जे नायलॉन मांजाने लहान मुलं खेळतात किंवा माणसं खेळतात, त्याच्यामुळे जीवितहानी, वित्तहानी होऊ शकते, त्याचा दोरा गळ्याला लागून जीव जाऊ शकतात. या गोष्टीची गांभीर्य लहान लेकरांना आणि मुलांना कळलं पाहिजे, हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि आवाहन केलं आहे सगळ्यांना की वापरू नये, नायलॉन धागा वापरू नये. प्राप्ती साबणे.
हमने 3 सीन किए थे स्किट में। उसमें से एक में था कि हमने बच्चों के साथ जो बाल मजदूरी होती है उस पर हमने बताया था कि बाल मजदूरी नहीं होनी चाहिए और उसे कैसे रोकना चाहिए। हमने और एक सीन किया था जिसमें बच्चों के साथ यौन शोषण किया जाता है, चाहे वो स्कूल में हो या उसके आसपास हो, तो उन्हें रोकने के लिए हमें उसके बारे में अच्छा स्पर्श और बुरा स्पर्श क्या होता है उसके बारे में भी हमने जानकारी दी गई थी। और तीसरा सीन जो था तो उसमें बताया गया था कि बच्चों को किडनैप किया जाता है, तो हमारे आसपास बच्चों को वो चीज़ का सतर्क रहना चाहिए कि किसी भी अनजान व्यक्ति के साथ हमें नहीं जाना है और पहले हमें हमारे माता-पिता से उस बारे में बात करनी है कि हाँ, आप सही में इस इंसान को जानते हैं क्या। ये 3 हमने स्किट में ये चीज़ दिखाई गई थी और इसके बारे में और अच्छे से बताया गया है।
क्या नाम आपका?
मेरा नाम ओजस्वी जनबंधु है।